आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
असं वाटतं पोलीस यंत्रणा जी तिथे ऍक्टिव्ह आहे, अनेक बदल झालेले आहेत, तर होम मिनिस्ट्रीनी ह्याची तातडीने एक मीटिंग घ्यावी. आणि मी गेले अनेक दिवस सांगते की माननीय मुख्यमंत्र्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी आणि सगळ्यांनी एकत्र मिळून महाराष्ट्रात शांतता कशी आणता येईल ह्याच्यासाठी तातडीने काम करणं गरजेचं आहे. तुम्ही आठवत असेल तुम्हाला की दोन हजार त्र्याण्णव का चौऱ्या त्र्याण्णवमध्ये बॉम्बब्लास्ट झाला होता शुक्रवारी आणि सोमवारी महाराष्ट्रात एक मुंबईमध्ये नॉर्मल्सी आणली होती, तेव्हा आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. Overnight forty eight hours. तर जर एवढा मोठा बॉम्बब्लास्ट झाल्यावर महाराष्ट्र आणि मुंबई ही नॉर्मल्सीमध्ये येऊ शकते अठ्ठेचाळीस तासात, तर आपण सगळे मिळून का नाही परळीमध्ये जी परिस्थिती आहे, परभणीत आहे, मुंबईत आहे किंवा पुण्यात आहे, त्याच्यात नॉर्मल्सी का नाही आणू शकत? ह्याच्यासाठी प्रशासनाने पुढाकार घेतला पाहिजे. आणि मी माझ्या आम्ही महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती करते की त्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी आणि ह्या दिशेने तातडीने महाराष्ट्राच्या हितासाठी काम करण्याची गरज आहे. कारण मला एकच ह्याच्यात लार्जर पिक्चरमध्ये काळजी वाटते की अशा घटना जेव्हा होतात तेव्हा एक तर इकॉनॉमी स्लो डाऊन झालेली आहे, इन्व्हेस्टमेंट्स देशातच येत नाही आहेत, इकॉनॉमिक ग्रोथ स्लो डाऊन झाली आहे, हे केंद्र सरकार मान्य करतंय आणि देशाच्या फायनान्स मिनिस्टरनी स्वतः फ्लोअर ऑफ the हाऊसवर कबूल केलंय की yes there is a slow down. अशा परिस्थितीत इन्व्हेस्टमेंट्स येणं आणि त्या इन्व्हेस्टमेंट्स महाराष्ट्रात येणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं आपण सगळ्यांनीच ह्या बाबतीत नॉर्मल्सी जास्तीत जास्त महाराष्ट्रात लवकर कशी होईल याच्यासाठी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने मीटिंग घेऊन सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन एकत्र सगळ्यांनी ह्याच्यात काम केलं पाहिजे.